आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी तालुका माहेश्वरी सभेच्या वतीने महेश नवमी उत्सव कार्यक्रम संपन्न झाला. परभणी शहरात असलेल्या अक्षदा मंगल कार्यालयात महेश नवमी पर्व 2024 निमित्ताने तालुका माहेश्वरी सभा परभणीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणेश वंदना व शिवतांडवने शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंचावर माहेश्वरी युवा मंच अध्यक्ष गोपालजी अशोक कुमारजी मुरक्या, माहेश्वरी महिला मंडळ अध्यक्षा सौ ज्योती बद्रीनाथजी सोनी, परभणी तालुका माहेश्वरी सभा सचिव महेश मथुरादास मालपानी, परभणी तालुका माहेश्वरी सभा अध्यक्ष सुनील सत्यनारायण साबू, परभणी जिल्हा माहेश्वरी सभा अध्यक्ष पुरुषोत्तम मदनलालजी धूत, अनुशासन समितीचे संयोजक अखिल भारतीय माहेश्वरी सभेचे ॲडव्होकेट अशोक घनश्यामजी सोनी, प्रमुख मार्गदर्शक म्हणून सौ भगवती देवी महेशजी बलदवा, हैदराबाद तेलंगणा, प्राध्यापक हरिरामजी सुरजमल दरगड या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भगवान श्री महेश यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. भगवान महेश यांची वंदना स्तुती यावेळी घेण्यात आली. यावेळी परभणी तालुका माहेश्वरी सभेचे अध्यक्ष सुनील साबू यांनी प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या हस्ते नारीमन विशेष अंकाचे 12व्या विमोचन करण्यात आले. मान्यवरांच्या भाषणानंतर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला असून त्यानंतर त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देखील देण्यात आला. माहेश्वरी युवा मंचद्वारा आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धेचे सुद्धा यावेळी बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये विशेष करून Marwari premier league, box cricket आणि रांगोळी स्पर्धा या विशेष आकर्षण ठरल्या. त्यानंतर 250 विविध वृक्षांचे वाटपही यावेळी करण्यात आले. पुढील सत्रात भजन प्रतियोगिता, वक्तृत्व प्रतियोगिता, योगासन प्रतियोगिता, वैद्यकीय शिक्षिका पुरस्कार असे विविध पुरस्काराने मान्यवरांना सन्मानित करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे यावेळी रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आले होते. यात माहेश्वरी समाजातील महिलांनी रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवला व रक्तदान केले. परभणी तालुका माहेश्वरी सभा सचिव महेश मालपानीद्वारा यावेळेस आभार प्रदर्शन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन सुनील साबू यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजातील होतकरू गोरगरिबांना मदत करणार असल्याचे यावेळी साबू यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम आदित्य सोनी आणि पूजा नकुलजी काबरा यांनी केले.
एक एक झाड लावण्याचा प्रयास आम्ही करत आहोत आणि आमच्या समाजामध्ये राजस्थानी समाजाच्या प्रतियोगिता क्रिकेट, योगासन, चेस, बुद्धिबळ अशा घेऊ आणि 10वी आणि 12वी विद्यार्थ्याच्या गुणवत्तेमध्ये यांना आजच्या कार्यक्रमात आम्ही पारितोषिक देतो. या पारितोषिक देण्यासाठी आमच्या मंच हैदराबादच्या भगवती देवी महेशजी बलदवा या उपस्थित होत्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि कार्यक्रमाचे जे मुख्य अध्यक्ष आहेत ते हरिरामजी सरगड आणि अतिथी म्हणून अशोकजी सोनी, पुरुषोत्तमजी दूत त्यांच्या मार्गदर्शनात हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितशीर पार पडला. आणि ह्याच्यामध्ये आमचे युवा गट जे आहे ढोल पथक उत्तम प्रतीनं प्रदर्शन करत समाजामध्ये एक गौरव निर्माण केला आहे आणि ह्याच्यामध्ये महिला संख्या खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे आणि याच नियोजनामध्ये आम्ही एक ब्लड कॅम्प ठेवला आहे, रक्तदान शिबिर. ह्याच्यामध्ये पण महिलांची प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणावर आहे. पुरुषापेक्षा महिला ह्या समाजामध्ये आमच्या पुढं आहे आणि मला अभिमान आहे की महिला आणि आमचा समाज काहीतरी नवीन प्रकल्प घडवल, समाजासमोर एक आदर्श ठेवल, अशीच मी आमच्या महिला मंडळाला शुभकामना देतो आणि आजच्या कार्यक्रमाचं समारंभ
वर्षभर काही विविध सामाजिक कार्यक्रम राबवले
परत आम्ही जे आमच्या परिवारामध्ये गरजू असते, विद्यार्थी म्हणा किंवा परिवार म्हणा किंवा एक हॉस्पिटल वाईज म्हणा, आम्ही त्यांची मदत करतो. आमच्या समाजाकडनं जे योगदान आम्हाला या महेश नवमीमध्ये येतो याचा उपयोग आम्ही आमच्या परिवाराला वरी आणण्यासाठी करतो. पर्यावरण हा एक ज्वलंत मुद्दा आहे सध्या आपल्याकडं. त्या पर्यावरणाच्या हिशोबानं आम्ही ही थीम आज महेश नवमीनिमित्त राबवली आहे. त्याच्यामध्ये 250 250 झाड.